नमस्कार बाळांनो, जे विद्यार्थी बारावी झालेत मग pharmacy करतात, engineering करतायत किंवा आणखीन कोणते कोर्सेस करतात, त्यांना placement तर हवी असते कॉलेजमधून. आणि मग कॉलेजमधून placement हवी असल्यामुळं करायचं काय नेमकं चार वर्ष हे कळत नाही. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न काय, सर आम्ही असल्या खतरनाक कॉलेजला आहे ना, तिथं placement ला कंपन्याच येत नाहीत, मग आम्ही काय करावं, मग पुढे जाऊन आम्ही पासआउट झाल्यानंतर कशावरती फोकस करावं, हे बरेच प्रश्न येतात. ऑलरेडी मी एक पासआउट विद्यार्थ्यांसाठी चॅनल बनवलेला आहे, व्हॉट्सअप चॅनल आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, जॉईन करून घ्या. तिथं नुसतं कॉलेज नाही, कॉलेजमध्ये काय काय गोष्टी कराव्या लागतील, बाहेर जाऊन काय करायचं असतं, लाईफमध्ये काय लागणार आहे, करिअरच्या ओरिएंटेड शिक्षणाच्या वगैरे ह्या गोष्टी मी तर सांगेन त्या ग्रुपमध्ये. ऑलरेडी व्हॉट्सअप चॅनल बनवला, ठीक आहे, जॉईन करू इच्छा असेल तर, अदरवाईज असे लेक्चर्स येतील. मग डाऊट काय विद्यार्थ्यांचा माहिती आहे का, सर कॉलेजला रोज जावं लागालय, टाइम मॅनेज होत नाहीये, कॉलेजमध्ये शिक्षण बकवास आहे, काही कॉलेजमध्ये तर काहीच होत नाहीये, placement पण नाहीये, दहा हजार आणि बारा हजारच्या कंपनी यायला लागलेत, मग काय करायचं. काही म्हणतात सर उगाच गणलो ऍडमिशन घेऊन सोडून परत गॅप CET देऊन पुढे जाऊ का, अशा हजार प्रश्न आहेत. तर आपण आता त्या प्रश्नांची उत्तर द्यायचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये तर करूच आणि कंटिन्युअस असे व्हिडिओ बनवत राहू की बाबा काय करायला पाहिजे. ठीक आहे, आता तुम्ही म्हणणार हा सांगायला लागलाय काय ह्याचं काय झालंय, ऑलरेडी बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित आहे की क्वालिफिकेशन काय आहे माझं, तरी पण जे नवीन विद्यार्थी असतात, एमटेक झालंय, बी मेकॅनिकल आहे, दहा वेळा गेट एक्झाम, गेट एक्झाम काय engineering pharmacy चे बरेच विद्यार्थी असतील किंवा इव्हन दो बीएससी वाले त्यांना पण माहित असेल काय असते, दहा वेळा क्वालिफाय केले मी, दहा वेळा म्हणणार काम नव्हतं, I I टीचा पेपर आहे ना, असं फील यायचा सोडवताना की बाबा घाम पडायचा किती, म्हणजे फॅन जरी लावला असला थंडीत पेपर फेब्रुवारी सकाळ सकाळी तरी अवघड जायचं. जानेवारीत पण आता चालू झाले, जुन्या काळापासून देतोय मी, फेब्रुवारी आता असल्यापासून आता बऱ्याच शिफ्ट चालू झाल्या. N I T, V J T I Mumbai, Walchand अशा कॉलेजांना ऍडमिशन झाले. I I T नाही मिळालं का मार्क्स नव्हते तेवढे. ठीक आहे, हे झालं. म्हणून आता हे सांगायचं रिझन काय, मापं काढतात, ह्यो काय सांगायला लागला engineering मधलं ह्याला काय येतंय किंवा ह्याचं काय असं सांग, मापं काढणारी लोक ना आपल्याकडे ठीक आहेत, फरक पडत नाही. पण कसं असतंय, मापं काढायला वेळ पण का द्या त्यांना, ऍक्च्युली माहित पाहिजे, स्वतः काय तीर आयुष्यात मारणार नाहीत, नुसतं बसून मापं काढणार. अशा विद्यार्थ्यांपासून आणि लोकांपासून तुम्ही लांब राहायचं. आता तो आणणार आहे पॉईंट पुढे मी, ठीक आहे. फर्स्ट placement साठी ना एक बेसिक व्हिडिओ बनवतो मी आता की नेमकं placement ला करायचं काय, की पुढच्या चार वर्षांमध्ये की बाबा किंवा तीन वर्षांचा तुमचा जो कोर्स आहे करावं काय लागेल. तीन वर्षांच्या कोर्सेस म्हणजे बीएससी, बीबीए, बीसीए, त्या कॉलेजांमध्ये placement नाहीच आहेत, ऑलमोस्ट नसल्यासारख्या, शून्य. आता तुम्ही घेतला ऍडमिशन ठीक आहे, कारण तुम्ही असं कुठं पाहिलंय का, खूप कमी रेअर कॉलेज आहेत की बीएससी ला placement व्हायला लागले वगैरे. मग हे नॉर्मली placement engineering pharmacy च्या विद्यार्थ्यांसाठी असतं. आता याचा अर्थ असा नाही की बीबीए, बीसीए, बीएससी करून काय होणार नाही, त्याच्याही खूप ऑप्शन्स आहेत त्यांच्यासाठी. पण आपण सध्या placement बद्दल हा व्हिडिओ बनवतोय, त्यावर बोलू. कॉलेजचं रेकॉर्ड, आज काय झालंय माहितीये का आजकाल की विद्यार्थी खूप झालेत, हायेस्ट ऍडमिशन engineering म्हटला तर ह्या वर्षी झाले, pharmacy चा पण नंबर वाढायला लागलाय. आता हायेस्ट ऍडमिशन का झाले? मुलींसाठी शिक्षण फ्री, कॉलेजेस ढीगभर वाढले, कम्प्युटर engineering च्या रिलेटेड ब्रांचेस तर ढीग झाल्यात. भारतातले जर महाराष्ट्राचा मी डेटा फक्त कन्सिडर केला, काउन्सिलिंगच्या वगैरे मी कामं करतोय ना त्यामध्ये पाहिजे सगळं फ्रीच केलंय आजपर्यंत सोडा, म्हणा त्यात काउन्सिलिंग आणि पैसे घेतोय का नाही, फ्री केलेलं. Fifty six to fifty seven percent सगळ्या कम्प्युटर engineering च्या ब्रांचेस आहेत आणि त्या पण सगळ्या भरतात का भरतात. टोटल इंजिनियर आहेत ना महाराष्ट्रात, त्यातल्या सिक्स्टी पर्सेंट सीट आज कम्प्युटरनी भरलेत. म्हणणार आता तरी म्हणलास की छप्पन सत्तावन्न टक्केच फक्त जागा आहेत आणि साठ टक्के कशा भरल्या? जेवढ्या जागा भरल्या त्यातल्या, कारण कम्प्युटर सीएसच्या वगैरे सगळ्या सीट तर भरतात, सिव्हिल मेकॅनिकल किंवा टेक्स्टाईल वगैरे ब्रांचेस मोकळ्या राहिल्या, मुलांनी घेतल्या नाही. टोटल विद्यार्थी ऍडमिशन घेतायत ना त्याच्या एवढा पर्सेंट कम्प्युटर सायन्सच्या, म्हणजे विद्यार्थी तर ढीक झाले. मग ज्या कंपन्या येणार आहेत ना placement साठी, इंटरव्ह्यू साठी किंवा जे, ते काय सगळ्या विद्यार्थ्यांसाठी घेणार आहेत का हो? नाही घेणार. आधीचा काळ होता, भले engineering सहा वर्षात केलाय, pharmacy कसं तरी ढकलायला लागलाय, तरी पण त्याला इंटरव्ह्यूला बसू दिलं जायचं का? विद्यार्थी कमी होते. पण आज कंडिशन काय झाले, विद्यार्थी खूप आहेत, जॉब कमी आहेत. आता एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांचं घेणार आहे का कोण? नाही घेणार आहे. मग त्यांच्यासाठी क्रायटेरिया लावला जाईल. मग तो क्रायटेरिया काय असतो? पहिला टेन्थ स्टँडर्डचे मार्क्स, मग ट्वेल्थ स्टँडर्डचे मार्क्स. मग टेन्थ आणि ट्वेल्थचे मार्क्स काढले, टेन्थला तर ऑलमोस्ट बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना असतात. मी म्हणतो आता सेफ क्रायटेरिया, मी सुरुवात सगळ्यात कमी जर म्हणले तर सिक्स्टी पर्सेंटचा क्रायटेरिया मिनिमम आहे. तुम्ही म्हणणार अहो सर आम्ही एखादं कॉलेज बघितले fifty five percent, fifty five पर्सेंटचा criteria ना त्या पद्धतीचे पगार आहेत. मिनिमम मार्क्स सिक्स्टी पर्सेंट लागतात. काही जणांना वाटणार आहे वाईट, माहितीये, मी हे पहिल्यापासून बोंबलतोयच हे व्हिडिओ बनवताना. एक तर मी तुम्हाला नुसतं गोड गोड बोलत नाही का, ते गोड बोलायची सवयच नाही मला, तरी पण थोडं इज्जतीत चांगलं बोलतोय इथं मी, ऑफलाईनला तर सोडूनच द्या. का माहिती फॅक्ट सांगणं माझं काम आहे. विनाकारण पन्नास टक्के आणि पंचेचाळीस टक्के दहावीला पडले असतील, बारावीला पडले असतील आणि त्या मुलांना बसू देणार आहेत का placement ला? नाही देणार आहेत. आता तुम्ही म्हणा सर आम्ही चार वर्ष कष्ट केले, खूप प्रामाणिकपणे केलं, हे केलं, बाळांनो कष्ट केलं हे सगळं मला मान्य आहे, पण जी कंपनीचे लोक येणार आहेत ना ते काय सगळ्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू आणि ऍप्टिट्यूड वगैरे टेस्ट घेणार नाही आहेत ना, त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही. मग ते फिल्टर लावणार ना. समजा एक पाचशे विद्यार्थी आहेत तुमच्या कॉलेजमध्ये, पाचशेच्या पाचशे जणांना घेणार का बोलाय? तुम्हाला वाटतं का इंटरव्ह्यू पाचशे जणांचे घेतील? मग त्यातले त्यांना एक शंभर मुलं विद्यार्थी ऍप्टिट्यूड टेस्टला म्हणजे सुरुवातीच्या टेस्टला त्यांचे घेतील, त्यातनं वीस एक मुलं काढतील. मग शंभरच्या शंभर मुलांना ज्यावेळी काढणं त्यांना क्रायटेरिया ठेवणार ना काहीतरी. मग त्यांचा पहिला क्रायटेरिया असतो दहावी आणि बारावीचे मार्क्स.
Minimum sixty percent. आता तो क्रायटेरिया वाढायला लागलाय. ज्या कंपन्या चांगल्या पॅकेजेस वाढायल्यात ना, सिक्स्टी फाईव्ह वर आलाय. ज्या कंपन्यांचे पॅकेजेस अजूनही हायर साईडला चाललेत, मी सांगतो की आज सेफ म्हणजे सिक्स्टी फाईव्ह कमीत कमी आहेत, पण तुम्ही तुमचं placement कधी आहे बघा, तुम्ही आता फर्स्ट इयरला आहे, सेकंड इयरला आहे, थर्डला आहे, त्याच्यावर डिपेंड. आणि चार वर्षांनी क्रायटेरिया आज हा सिक्स्टी फाईव्ह टू सेव्हन्टीला आलाय. काही कंपन्या, काही कॉलेजांच्या placement ऑफिसरशी मी बोलतो, मेसेजेस येतात, त्यांच्या आदनमधनं डिस्कशन असतं, फोन करतो, त्यावेळी म्हणतात सर काही करा, आज सेव्हन्टीला यायला लागलाय क्रायटेरिया, पुढच्या दोन तीन वर्षामध्ये हा येईल. ठीक आहे, पण मी म्हणतो सोडून द्या. त्या चांगल्या कंपन्या असतील ज्यांचे पॅकेज दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख, पंचवीस लाख ह्यांचे असतील. मी अशा पण कंपन्या पाहिले तर की ज्यांचे टेन्थ, ट्वेल्थ आणि पुढचं एक ग्रॅज्युएशन म्हणजे engineering नाईन्टी पर्सेंट, पण त्या कंपन्या आता त्या म्हणा नव्वद पर्सेंट डोक्यावर पडलायस काय म्हणणार, एवढे नव्वद पर्सेंट. पण त्या कंपन्यांचे पॅकेजेस पण मी चाळीस आणि पन्नास लाख पाहिलेत ना. म्हणजे पॅकेज वाढलं तर ऑब्व्हियसली क्रायटेरिया वाढणार. पण मी म्हणतो की सेफ चला सिक्स्टी फाय टू सिक्स्टी हे दोन तरी पाहिजेत. ठीक आहे, ओके. फिफ्टी बाय फिफ्टीला पण येतात, पण त्यांचे पगार त्याच त्या पद्धतीचेच असतात. पन्नास लाख वाली कंपनी पन्नास टक्के क्रायटेरिया ठेवणार नाही ना. हा, काही विद्यार्थी म्हणतात की सर ते गुगल बघा, मायक्रोसॉफ्ट बघा, टेस्ला बघा की त्यांचं क्रायटेरिया काय नाही आहे. मान्य आहे त्यांचा क्रायटेरिया काय नाही आहे किंवा कुणाला पण ते घेतात, पण त्या कंपन्या तुमच्या कॉलेजमध्ये यायला लागल्यात नाही, मग तुम्ही कसं त्यांना जाणार? म्हणूनच तुम्ही अप्लाय करा ऑनलाईन. ठीक आहे, ऑनलाईन अप्लाय केलं तर तिथं कॉम्पिटिशनला कोण आहे? तो पूर्ण जग आहे, थोडीच आपल्या गल्लीतली कॉलेजमधली मुलं आहेत नाही ना, अख्खं जगातली मुलं अप्लाय करायला. मग तुम्हाला तिथं त्यासारखा टॅलेंट दाखवलं तर ऑब्व्हियसली घेणार, मग तिथं मार्क्सचा क्रायटेरिया काय नाहीच आहे. पण पन्नास पंचावन्न टक्के आपण पाडले किंवा चाळीस टक्के पाडून चाललोय तर आपण अभ्यास केला नाही. मग तुम्ही एकदम चार वर्षात पूर्ण जगाला टक्कर देण्या इतपत अभ्यास करा, ऑब्व्हियसली घेतील. पण माझा आजचा पॉईंट काय आहे माहितीये का, कॉलेजमध्ये येणाऱ्या placement साठीच्या कंपनी त्याच्याबद्दल आहे. मग तुम्ही गुगल, टेस्ला ठीक आहे, तुम्ही अप्लाय करा, तसा टॅलेंट असेल तर ऑब्व्हियसली काय टेस्लाचे मालक पण होशील उद्या, खूप चांगलं काम केलं, पैसे कमवले आणि टेस्लाच विकत घेतला, इलॉन मस्कला म्हणला हो साईडला, असं म्हणू शकताय. बोलायला काय पण बोलू शकतोय आपण, पण फॅक्ट हे पहा की नेमकं काय चाललंय. ठीक आहे, ओके. कॉलेजचा रेकॉर्ड म्हणजे मी सांगतो की आता तुम्ही जे कॉलेजला आहे हे तर क्लिअर झाले पहिला, मी साठ टक्के पकडतोय, चला फिफ्टी फाय पण पकडून जातो मी, फिफ्टी फाय कन्सिडर करा. आता बरेच विद्यार्थी कमेंट करणार आहेत, काय पण करतात किंवा बोलतात, काही लोक त्यांना सांगतात की हा सांगा लागलाय चुकीचा आहे. तुम्ही ज्या कॉलेजमध्ये आहात pharmacy ला, engineering, तिथं जाऊन फक्त placement चे क्रायटेरिया बघायचे. जाऊन लास्ट इयरचे placement चालू असतील ना, जाऊन तिथं बघा की नेमकं काय चाललंय, क्रायटेरिया काय लावलाय, आणि मग तुम्हाला कळेल मी काय सांगायला लागलोय ते. Then तुम्ही कॉलेजमध्ये आहात तर तुमचा काही कॉलेजांना सीजीपीआय असेल, काही कॉलेजांना सीपीआय असेल, म्हणजे ऍब्सोल्यूट ग्रेडिंग, रिलेटिव्ह ग्रेडिंग हे असतं. तो किती पाहिजे? मी म्हणतो की तो पण सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट काढायला पाहिजे. आता सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट म्हणजे सेव्हन पॉईंट म्हणजे जो पॉइंटर असतो ना त्यातनं पॉईंट फाईव्ह मायनस करून इंटू टेन करतात. सेव्हन मधनं पॉईंट फाईव्ह मायनस केलं तर six point five into ten sixty five percent. Maximum कॉलेजचा हा क्रायटेरिया. तुमच्या कॉलेजचं काय कसं आहे तुम्ही स्वतः जाऊन चेक करा. मी म्हणतो सिक्स्टी फाय पर्सेंट म्हणजे का इकडे सिक्स्टी फाय सांगितलं तर तिथं सिक्स्टी फाय होतं. सेव्हन पॉइंटर पाडणे काय लय अवघड नाही आहे. Six pointer six point five म्हणजे सिक्स्टी पर्सेंट. ठीक आहे, तुम्ही ज्या कंपन्या ज्या कॉलेजच्या आहेत, तुम्ही मी म्हणतो कॉलेजमध्ये जायचं, कंपन्यांची लिस्ट काढायची आणि त्यांचा बेसिक क्रायटेरिया पहिला पाहायचा, मग तुम्हाला डिटेल कळेल. मी फक्त एक ओव्हरऑल काय व्ह्यू चालतो हे सांगायला लागलो. हे पाहा, कॉलेज रेकॉर्ड म्हणजे हे नाही रोज कॉलेजला जाऊन बसताय, कॉलेजमध्ये तुमचे अटेंडन्स हंड्रेड पर्सेंट, सगळे लेक्चर पहिल्यापासून जाऊन बसताय, असाइनमेंट नेहमी पूर्ण, पेपरला मार्क काय नाही, मोठा झिरो पडल्यासारखा असतो, काटावर पास आहे. हे रेकॉर्ड नको आहे की तुम्हाला सर लय चांगले म्हणतात, कॉलेजमध्ये तुम्हाला सगळे चांगले चांगले म्हणतात, सिन्सिअर आहे. नाही बाळांनो, तिथं अटेंडन्स कमी जास्त वगैरे असू दे, मला पाहिजेत मार्क्स. मार्क्स पाडा. आता आमच्यासारख्यांच्या अटेंडन्सचा काय विचारूच नका, मी किती कॉलेजमध्ये बसलोय मला चांगलं माहिती आहे. डिफॉल्टर लिस्ट आली की पहिला नाव माझं होतं, पण त्या टॉप करायला गेलो किंवा काही केलं त्या गोष्टी केल्याच ना, मार्क्स मॅटर करतात. ठीक आहे, मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही लेक्चरला बसू नका किंवा काय करू नका, तुम्हाला जे आवडतंय ते करा, पण माझ्यासाठी महत्वाचं काय, कॉलेजचे मार्क्स, जे तुमच्या सेमिस्टरच्या एक्झाम होतात ते मार्क्स पाहिजे, बाकी सगळं एका साईडला आहे. नाही सगळं चांगलं केलं, मी म्हणून शंभर टक्के लाडला जायचा तुम्ही कॉलेजच्या मॅडमांचा सरांचा, तुमच्याशिवाय असाइनमेंट जगात कोण पूर्ण करत नाही. तुम्ही पहिला असाइनमेंट करताय, बाकीचा वर्ग सगळं छापतोय आणि तुम्हाला पेपरला मार्क पडत नाहीत, असं काय उपयोग आहे मग? मेन मार्क्स आहेत. ठीक आहे, मग हे रेकॉर्ड चांगलं पाहिजे तुमचं. बाकी अटेंडन्स बिटेंडन्स सोडून द्या. आता जी कॉलेज आहेत ना छपरीपणा करायला लागलेत, हा किती टक्के, एवढी टक्के अटेंडन्स कमी आहे का, एवढे पैसे दे. कॉलेजांनी पैसे काढायचा धंदा येतो त्यांचा. खरोखर जर मुलांना तुम्हाला पनिशमेंट द्यायची आहे ना, चांगले अभ्यास करायला सांगा ना की तुला ह्या असाइनमेंट आहेत ना ह्या वेगवेगळ्या टाईपच्या सोडवून आण, एक क्वेश्चन घे त्याच्यावरचे दहा टाईप वेगळे बनव आणि सोडव, मग ते काम मी पनिशमेंट मानेन ना. पैसे का गोळा करताय? त्या विद्यार्थ्याचे थोडेच पैसे आहेत, तो कमवतोय का? पैसे कोण कमवायला लागले? त्याचे आई वडील कमवायला लागलेत. मग हा विद्यार्थी काय सांगणार कॉलेजमध्ये भरायचं किंवा काय ते थाप मारणार, घरी तर मुलं सांगू शकत नाहीत की माझ्या अटेंडन्स कमी आहे म्हणून मला ता एक पर्सेंटला शंभर रुपये फाईन लावलाय किंवा सेमिस्टरमध्ये शेवटी पाच हजार रुपये फाईन लावलाय. विद्यार्थी तर काय सांगणार नाहीत, घरचे शिव्या घालणार. विद्यार्थी काय तर खोटं सांगणार, काय ते गोळा करणार किंवा स्वतः साठवलेले पैसे कॉलेजला देणार. हे कॉलेज फक्त पैसे काढायचा धंदा आहे. खरोखर विद्यार्थ्यांना पनिशमेंट द्यायची आहे ना, त्यांना अभ्यासाची द्या, प्रोजेक्ट्स द्या, मग ठीक आहे ना, आपण समजू शकतो. पैशाचं काय हो, त्यानं चुकवलं त्याचा दंड पालकांना भरायला लागलाय. आणि हे कॉलेज भिकारीपणा करतातच, त्यांना नुसते पैसे पाहिजेत. हे आता तुम्हाला बऱ्यापैकी कळालं असेल. काही कॉलेज बोनाफाईटला पैसे घ्यायला तर काय चिंदीपणा आहे यार, सोडून द्या. त्यामुळे कॉलेजचे मार्क्स. दुसरं, टेक्निकल स्किल्सवर काम करा. आता जी गर्दी झाल्या ना सगळ्या ब्रांचेसमध्ये, pharmacy ला तर एकच ब्रांच आहे, ढीग मुलं झाले. engineering कम्प्युटर तर भरलंयच, म्हणजे ते मुंबई लोकल असते ना गर्दीच्या वेळी, त्याच्यापेक्षा ओव्हरफ्लो झाले कम्प्युटर. मग तिथं झालं कॉम्पिटिशन.
मग त्या कॉम्पिटिशन मध्ये तुम्हाला जॉब का द्यावा किंवा त्या कंपनीनं तुम्हाला का घ्यावं, हा प्रश्न स्वतः विचारा ना. आता समजा तुम्ही कंपनीच्या ठिकाणी तुम्ही बसा, म्हणजे तुम्ही असं ठरवा की तुम्हाला कोणाला तरी नोकरी द्यायची आहे, तर तुम्ही कोणाला देणार? तुम्ही त्यांच्यामध्ये कोण चांगला आहे त्याला देणार. तुम्ही म्हणणार मार्क बघून देईल. तुम्ही सांगा, एक कंपनी पूर्ण भारतात चालले, तुमच्या एवढे मार्क असणारे किती विद्यार्थी आहेत? खूप विद्यार्थी आहेत, हजारांनी आहेत. मग त्यांच्यामधून नोकरी कोणाला द्यायचा हा प्रश्न तुम्हाला पडणारच ना. मग तुम्ही काय म्हणणार, मार्क आहेत वगैरे सगळा क्रायटेरिया लावला, दहावीचे मार्क्स, बारावीचे मार्क्स, कॉलेजचे मार्क्स, असा सगळा क्रायटेरिया लावला आणि मग तिथं तुम्ही त्यांच्या टेस्ट वगैरे दिला, टेस्ट पण पास झाला. तुमच्याकडे एक्स्ट्रा स्किल्स काय आहेत हे पाहिलं जाईल तुमच्या इंटरव्ह्यू मध्ये. म्हणणार बाबा हे तर बरोबर आहे की रे, पण ते आम्हाला कॉलेज कुठे शिकवतंय काय? कॉलेजनं आम्हाला काय लावलंय? रोज येऊन बस, असाइनमेंट काढ, रद्दी ली. रद्दी म्हणजे सबमिशन करा, सबमिशन रद्दीच असते ती. कॉलेज ना सेमिस्टर झाले की एक दोन तीन दिवस एक दोन फाईल काढून ठेवते, बाकी सगळं रद्दीत घालतंय. जो सर चेक करायला ना त्यानं तर आयुष्यात ते जर्नल वाचल्यात काय बघा. मी पण engineering शिकवून बसलोय तीन वर्ष सुरुवातीच्या आयुष्यातली माझी, जसं पास आउट झालो ना मी गेलो बाबा मला पण शिकवायची लय हाऊस. ज्यावेळी ऍक्च्युअल सिस्टीम कळाली ना, मी मुलांना जर्नल कुणाकडून पण लिहून घ्या म्हणायचो, मला काय घेणं देणं नाही का, अहो रद्दीलाच घालणार आहे की मी, मग त्या मुलांना त्रास का देऊ? आणि जर्नल लिहितात कसे बघून. आता तर प्रश्नच मिटला, जीपीटी, जेमिनी, हजार ए I tool आलेत, टाकताय साक येतंय वड की वड. मग काय उपयोग आहे त्या रद्दीचा? कुठल्या स्टाफनं आयुष्यात जर्नल वाचले का ते बघाच पहिला. नाही वाचत ती माप सांगतात तुम्हाला, तत्वज्ञान हजार सांगतात, आम्हाला इकडं सबमिट करायचं आहे, तिकडं सबमिट करायचं आहे, हा डेटा द्या, कुठं काय द्यायचं नसतंय, हे सगळं तुम्हाला फसवायला सांगतात. आता हे फॅक्ट सांगायला लागलो, मी स्वतः जॉब केलोय किंवा माझे बरेच क्लासमेट आजही चांगल्या engineering कॉलेजेसमध्ये आहेत, काही काही जण तर आता मॅनेजर पोस्टमध्ये आहेत, काही जण प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल, प्रिन्सिपल नाही व्हाईस प्रिन्सिपल engineering चे झालेत. आता काय करतात माहितीये ना हो, त्यामुळे तुम्ही त्यांचं ते तत्वज्ञान झाडतात ना झाडू द्यात. स्वतः तर काय मुलांना टेक्निकल स्किल देणार नाहीत. एक कधी जुन्या काळातला सिलेबस घेऊन वाचून दाखवतात किंवा काहीतरी चार प्रश्न सोडवायला लावतात, तो प्रश्न सराच्या अगोदर तुम्हाला ऑलरेडी माहित झालेला असतो काय येणार आहे पेपरला वगैरे, त्यातनं टेक्निकल स्किल्स येणार नाही आहेत. स्किल्स टेक्निकलच का पाहिजेत? कारण तुम्ही ज्या ब्रँचला आहे तेच पाहिजे. pharmacy त आलाय तुम्हाला केमिकलच्या रिलेटेड सगळा स्टडी यायलाच पाहिजे ना, त्या गोष्टी करा, कारण त्या केल्या तर तुम्ही बाकीच्यांपेक्षा वेगळं ठरताय. मग भले तुमचे साठ टक्केच मार्क्स पडत असतात, वर्गातला टॉपर पेपरला पाडत येते, पण टॉपर बरोबर ज्यावेळी तुम्ही इंटरव्ह्यूला बसाल आणि तुमच्या टेक्निकल स्किल्स दिसल्या, ते कंपनी किंवा जो व्यक्ती बसला इंटरव्ह्यू घ्यायला तो तुम्हाला प्रेफर करणार. अदरवाईज टॉपरला पण सारखं नका, टॉपरनं पेपरला फक्त मार्क पाडले, पण ती कंपनी ज्यासाठी आले, ज्या प्रोजेक्टसाठी बसतेत किंवा ज्याच्यामध्ये त्यांना लोक पाहिजे त्यातलं नॉलेज तुम्हाला थोडंफार आलंय ना, मग तुम्हालाच घेणार, कारण ऑलरेडी तुम्ही त्यात पुढे गेलाय. त्यामुळे टेक्निकल स्किल करा. कॉलेजमध्ये सांगतात ठीक आहे ते ऐका, हा म्हणायचं सोडून द्यायचं.
तो कॉलेजमध्ये बसून तुम्हाला तत्वज्ञानच झाडणार, कशाला वर्कशॉप करायला, कशाला प्रोजेक्ट करायला, हे कशाला सबमिशन करा, हे भरा ते भरा, हेच सांगणार आहेत ती. त्यामुळे त्यांचा लय विचार करायचा नाही, गप बसायचं. तुम्हाला माहिती आहे ना तुम्ही जे करायला ते योग्य करायला. मार्क्स पडाल्यात कॉलेजच्या एक्झाम्सना झाले, तुम्ही टेक्निकल स्किलवर फोकस करायचा आहे, नाहीतर तुम्ही एक फक्त नंबर बनाल ह्या सगळ्या इंजिनियरांना आणि pharmacy करणाऱ्या विद्यार्थ्यांमधून. पुढे ऍप्टिट्यूड अँड कम्युनिकेशन स्किल्स. आता काय झालं माहितीये का, मला तर इंटरव्ह्यूला जायचं, placement ला बसायचं, तर पहिला क्रायटेरिया काय असतो? एक्झाम. मग एक्झाम ऍप्टिट्यूड असते, काही ठिकाणी टेक्निकल ऍप्टिट्यूड असते, काही नॉन टेक्निकल असते. आता टेक्निकल ऍप्टिट्यूड म्हणजे काय, समजा तुम्ही सिव्हिल engineering ला, तर सिव्हिलचा सिलेबस काढला जाईल आणि त्या सिलेबसवरती काही पन्नास शंभर मार्कची टेस्ट घेतली जाईल आणि समजा एक चार पाचशे विद्यार्थी बसलेत placement ला, त्यातल्या काही विद्यार्थ्यांना पुढच्या राऊंडला टाकलं जाईल. त्याच्यासाठी टेक्निकल ऍप्टिट्यूड. नॉन टेक्निकल म्हणजे काय, ऍप्टिट्यूड. ऍप्टिट्यूड म्हणजे आपली बुद्धिमत्तेचे क्वेश्चन्स पाहिला असेल, वर्बल रिझनिंग वगैरे त्याच्यावर ओरिएंटेड असेल, ती नॉर्मली कॉमन ब्रांचेसला घेतली जाते. म्हणजे एक समजा एक कंपनी आल्या, त्यांना काही टेक्निकलचे घेणं देणं नाही आणि त्यांनी सगळ्या ब्रांचमधले विद्यार्थी घेणार आहेत. एक्झाम्पल टीसीएस, ते काय म्हणले की आम्ही एक कॉमन सगळ्या ब्रांच आलोय, मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल, कम्प्युटर सगळ्यांना बसू देणार आहे. मग ते नॉन टेक्निकल ऍप्टिट्यूड एक्झाम घेतील. मग त्याच्यासाठी तिथं तुम्हाला पाहिजेच टेक्निकल. तुम्ही म्हणाल कसं करायचं हो सर, त्या कॉलेजमधलं पेपर आणि ते ऍक्च्युअल टेक्निकल हे खूप वेगळं आहे. त्याच्यासाठी गेटचं प्रिपरेशन करायचं आहे सेकंड इयर पासून, कारण गेट फक्त एक कारण आहे. गेटचे दोन व्हिडिओ आहेत बघा, कोणी सहसा पाहिलेले नाहीत जास्ती, का अभ्यास कॉलेजच पाहिजे आहे, सोपं पाहिजे सगळ्यांना, बाकीचं नाही. आम्ही गेट का सांगतो माहिती आहे का, गेटवरनं तुम्ही परत एमटेक, पीएसयू मोठ्या कंपन्यांमध्ये जाणार असाल तर तो सो फायद्याचा आहे. समजा तेही जर नसेल तर ज्यावेळी टेक्निकल इंटरव्ह्यूज येणार, इंटरव्ह्यू येणार आहेत, प्रोजेक्ट येणार आहेत किंवा ऍप्टिट्यूड टेक्निकलच्या टेस्ट येणार, तिथं अभ्यास कसा हो, हा गेट फायद्याचा ठरणार आहे तिथं, कारण तुम्ही बाकीच्या विद्यार्थ्यांपेक्षा ऑलरेडी पुढे आहेत. गेट परत I I T घेतं, म्हणजे JEE मेन्स ऍडव्हान्स पाहून आलायच तुम्ही, मग कळालंय काय परीक्षा असते, मग तेच परत गेटचा सिलेबस तोच. हा गेटचा सिलेबस हेवी आहे, चारही वर्ष engineering चं लागणार आहे, मान्य आहे, पण ऑब्व्हियसली तुम्ही मोठे पण व्हालाय ना. जे डबल ई मेन्स कसं होतं, physics, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स अठरा एक वर्षांचे होता, त्यामुळे पेपर कम्पॅरेटिव्हली तीन सब्जेक्टवर पेपर टफ असतो, मान्य आहे, पण तुम्ही छोटे होता आणि सिलेबस कमी होता. आता बावीस एक वर्षांचे होणाऱ्या विद्यार्थ्यांना एक्झाम असते ते एकवीस बावीस थर्ड इयर लास्ट इयरच्या, मुलं पण मोठी झाली, मग सिलेबस पण वाढणारच ना. सो गेटचा फायदा तो इथं होणार आहे. कम्युनिकेशन स्किल अशा काय रात्रीत वाढत नाही. आता काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे ना, सर आमचं इंग्लिश खराब आहे हो, ती पोरं बाकीचे फाडफाड फाडफाड इंग्लिश बोलतात आणि आमचं काहीच नाही आहे. बाळांनो, बाकीची फाडफाड फाडफाड फाडू द्यात, पण तुमचं कसे जरी असलं तर तुम्ही पण त्याच कॉलेजमध्ये त्याच वर्गात आहे का हो? म्हणजे ती काय लय पुढे गेली नाहीत तुमच्या, तुमच्या एवढेच मार्क त्यांचे पण आहेत, त्याच्यापेक्षा बेस्ट म्हणेन मी, तुम्ही त्यांच्या एवढं मार्क्स पाडल्यात. त्यामुळे कम्युनिकेशन स्किल भले वीक असेल तर तुम्ही एकाच वर्गात एकाच बेंचच्या जवळपास बसताय, त्यामुळे सगळे एकाच लेवल आहे, डोक्यानं मेंदीनं. ठीक आहे. राहिला प्रश्न काय कम्युनिकेशनचा, इंग्लिश यायला पाहिजे, पण इंग्लिश हायेस्ट आहे का जगात? नाही.
हायेस्ट नाही म्हणजे इंग्लिश म्हणजेच आयुष्य असं नाही आहे. इंग्लिश कशासाठी आहे? बोलण्यासाठी, इंटरव्ह्यूला वगैरे लागणार आहे. आणि ते सुधरवायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल? पहिला एखादा न्यूजपेपर, मॅगझिन किंवा प्रेझेंटेशन्स ह्या गोष्टी चालतात ना, तिथं बोलायला चालू करा. ठीक आहे. मॅगझिन्स वगैरे वाचला तर समजेल, प्रेझेंटेशन वगैरे असेल तर इंग्लिश सुधरेल. लास्ट पॉइंट आला, एकच मिनिट. ओके, प्रोजेक्ट्स. प्रोजेक्ट्स काय असतात? तुम्ही जे काय प्रोजेक्ट करणार आहे त्यातनं काय टेक्निकल स्किल सुधारणार आपल्या. आणि जर का टेक्निकल स्किलवर आपण काम करायला शिकलो तर आपण कुठंही तटणार नाही आहे बाळांनो. काय सांगतोय? प्रोजेक्ट्सवर काम करायला चालू करा. सेकंड इयर पासून असेल का झालं, छोटे छोटेसे प्रोजेक्ट्स करा. मिनी प्रोजेक्ट्स म्हणजे काय, विकत आणून काहीतरी दाखवायचं नाही युट्यूबवर वगैरे बघून. पाहायचं आहे ना पहा, पण आयास कॉपी पेस्ट तर होणार नाही. तुम्हाला नवीन स्किल्स शिकायचे आहेत, त्यातनं स्वतः करायचं. मुलं मिनी प्रोजेक्ट सोडा, लास्ट इयरचा प्रोजेक्ट मुलं काय करतात, डायरेक्ट विकत आणतात मग. आणि तो सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, कारण चार एक वर्ष जे काय शिकणार आहात तुम्ही, जे काय टेक्निकल, ते आपल्या प्रोजेक्ट्सवर करायचं असतं. कम्प्युटरवाल्या विद्यार्थ्यांनी मोबाईल ऍप बनवा, वेब डेव्हलपमेंट करा, जीपीटी वगैरे वापरून वेगवेगळे तुम्ही प्रोग्राम बनवून काहीतरी काय म्हणतोय आपण, व्हॉट्सअपचे बिझनेस चॅनल आहेत ना तुमचे, त्याच्यावरती काय बॉट्स बनवा, हे चालू करा ना. मेकॅनिकल वाल्यांनी छोटे छोटेसे मशीन्स रिलेटेड प्रोजेक्ट सॉल्व्ह करा घ्या, त्यातले काहीतरी इंडस्ट्रीत भेटा, इंडस्ट्रीवाल्यांना त्यांचे प्रॉब्लेम विचारा. ते तुम्ही काय सगळे सॉल्व्ह नाही करणार, पण विचार करा ना, हळूहळू गोष्टींवरतीच विचार केला तर काहीतरी मोठ्या गोष्टी होतील. त्यामुळं प्रोजेक्ट्सवर काम करणं पण गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींवरती काम करायला चालू कराल, काही झालं चार वर्षानंतर तुम्हाला कुठेही अडचण येत नाही. आणि हे करणं म्हणजे काय लई मोठी गोष्ट थोडीच आहे हो, छोट्या छोट्या छोट्याच गोष्टी पुढे जाणार आहेत. कारण हे सगळं काय एका रात्रीत, एका दिवसात, एका महिन्यात नाही होणार आहे. हळूहळू करा. आठवड्यातून दोन तास मिळतात तुम्हाला, शनिवारी एखादा तास, रविवारी एखादा तास, तेवढंच मागायला मी. रोज चार तास पाच तास नाही मागत मी, आठवड्यातून दोन एक तास जरी केलं नाही हे होते सगळं व्यवस्थित. पण आता हे करायचं का, ह्या प्रत्येकावर एक एक व्हिडिओ होईल. तुम्ही म्हणला तर मी बनवतो, कमेंट बॉक्समध्ये टाका की बाबा आम्हाला ह्या पॉईंट्स वरती व्हिडिओ पाहिजे किंवा कुठल्या पॉईंटवर पाहिजे हे सांगा. थोडं एक व्हिडिओ छोटा असेल त्याच्यामध्ये सगळं बसवण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, चला, thank you.